नांदणी येथील महादेवी हत्तीणीची शेवटच्या मिरवणुकीने निरोप देताना ग्रामस्थांना अश्रू अनावर. नांदणी येथील स्वस्तिश्री जिनसेन भट्टाचार्य महास्वामी मठातील महादेवी हत्तीणीला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी वनतारा येथे हलवण्यात आले. या पार्श्वभूमीवर शेकडो ग्रामस्थांनी मठ परिसरात गर्दी केली असून हत्तीणीला निरोप देण्यात आला आहे. मठाच्या वतीनं महादेवी हत्तीणीचं विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर महादेवी हत्तीणीची शेवटची मिरवणूक म्हणून आज नांदणी गावातून काढण्यात आली. पुन्हा महादेवी हत्तीण दिसणार नाही म्हणून अनेक महिला महादेवी हत्तीणीचं दर्शन घेत होत्या. हत्तीणीने मठाच्या आठशे पासष्ट गावांमध्ये आत्मीयता निर्माण केली होती. त्यामुळे तिच्या जाण्यानं ग्रामस्थ भावूक झाले होते. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर पोलिसांकडून परिसरात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दक्षता घेतली जात आहे. रात्री आठ वाजता वनतारामधील पथक गुजरात पासिंगची ॲनिमल ॲम्ब्युलन्ससह नांदणीत दाखल झाले आहे. सर्वोच्च न्यायालयानं मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवत मठाची याचिका फेटाळून लावली. यावर प्रतिक्रिया देताना मठाधिपती जिनसेन भट्टाचार्य स्वामीजी म्हणाले की न्यायालयाचा निर्णय आम्हाला मान्य आहे, यावर मी अधिक बोलणार नाही. दरम्यान हत्तीण जाणार ही बातमी वाऱ्यासारखी पसरल्यानं नांदणी गावामध्ये जैन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. मठाधिपती यांनी सर्वांना शांततेचा सल्ला दिल्याचं सांगण्यात आले. सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी मध्यरात्री साडेबारा वाजता महादेवी हत्तीणीला निरोप देण्यात आला. यावेळी जैन समाज व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.